मी अरुण घोडके, Shivchintan. हिंदुस्थानच्या भूमीमध्ये इंग्रजांना मोंगल आणि आदिलशहाकडून व्यापारी सवलती मिळाल्या होत्या. या दोघांची सत्ता या मुलकामध्ये राहील असे इंग्रजांना वाटत होते. परंतु इसवी सन 1664-65च्या नंतर मात्र आदिलशाही आणि मोंगली सत्तेला शिवरायांनी शह दिला आणि कोकणपट्टीमध्ये आपला प्रभाव वाढवला. त्यामुळे मात्र इंग्रजांना चिंता वाटू लागली. शिवाजी महाराजांना इंग्रज नेहमी बंडखोर म्हणत असत. इसवी सन 1659 पूर्वी इंग्रज लोक महाराजांना असेच म्हटलेले उल्लेख कागदपत्रामध्ये सापडतात. पण इसवी सन 1659 नंतर मात्र आमचा शेजारी, आमचा मित्र, राजदरबारातील आणि देशात ज्यांचा बोलाबाला होत आहे असा राजा, असे विशेषणे शिवाजी महाराजांना ते लावू लागले. मराठ्यांची सत्ता खच्ची करायची तर त्यांना शस्त्रास्त्र पुरवायचे नाहीत आणि त्यांच्या शत्रूंना सहाय्य करायचे, ही ब्रिटिशांची नीती होती. पण शाहिस्ते खान, कारतलब खान यांचा पाडाव आणि सुरतीवर लूट या प्रकरणामुळे मोंगल सत्तासुद्धा हबकली होती. त्यामुळे मराठ्यांशी सख्य करण्याखेरीज दुसरा पर्याय कोणाजवळही उरला नव्हता. मुंबईची आणि मराठी प्रदेशावरती आपली सत्ता असावी यासाठी त्यांनी सख्य राखण्याचे ठरवले आणि त्यामुळेच उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याशिवाय इंग्रजांजवळ पर्याय नव्हता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.